वजन वाढलं, लोकांना टेन्शन आहे.
जेवढं शक्य आहे तेवढं. सावधान.
वजन वाढल्यानंतर कमी करायचं ह्याचं अजून जास्त टेन्शन आहे. वजन वाढलंय, गुडघे दुखतायत, त्याचं वेगळंच टेन्शन आहे. बऱ्याच महिला असतात, घरात असतात किंवा खाण्याचं प्रमाण त्यांचं जास्त असतं, आपोआप वजन वाढतं. आज बऱ्याच अशा मुली आहेत की ज्या अविवाहित आहेत किंवा विवाहासाठी अडून आहेत, परंतु वजन जास्त आहे, त्यांचं वजन कमी होत नाही, म्हणून वेळेत कुणी पाहायला येत नाही किंवा लग्न होत नाही. वजनामुळं बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. बऱ्याच महिलांना, खास करून ज्यांचे विवाह झालेले आहेत, परंतु वजन जास्त असल्यामुळं मुलं होत नाहीत. बऱ्याच महिलांचे हे पिरियडचे प्रॉब्लेम असतात. बऱ्याच महिलांच्या गुडघ्यासह पाठीच्या मणक्याचे वेगळे वेगळे आजार असतात. काही ज्येष्ठ महिलांचे सुद्धा वजनामुळं प्रचंड हाल होतात. हा वजन वाढण्याचा जो प्रकार आहे, खास करून म्हणजे शरीराचं वजन वाढण्यापेक्षा समाजामध्ये आपल्या कर्तृत्वाचं वजन वाढलं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करतोय का? नाही. आणि वजनामुळं बऱ्याच गोष्टी ह्या शक्य होत नाहीत किंवा बऱ्याच वेळा वेगळीवेगळी प्रोडक्ट खाऊन, वेगळ्या वेगळ्या उपचाराचा अनुभव घेऊन किंवा बऱ्याच वेळा यांनी वेगळंच काहीतरी सांगितलंय, त्यांनीच वेगळे काढे सांगितलेत, मग हे औषध खा, ते औषध खा, वजन काही कमी होत नाही. कमी होण्यापेक्षा वजन वाढत जातं. आणि बरेच मी अशी माणसं पाहिलीत, माझ्या जवळचे काही मित्रमैत्रिणी आहेत किंवा खास करून ज्यांच्या सोबत आपण राहतो, बसतो, उठतो, त्या माणसाची दिवसभराची जर दिनचर्या पाहिली तर खास करून महिलांचं दिवसभर त्या घरात काम करत असल्या तरी सुद्धा त्यांचं शरीर दररोज कामामध्ये व्यस्त असलं तरी सुद्धा वजन मात्र त्यांचं दिवसेंदिवस वाढत जातं. नेहमी म्हणतात की चंद्र वाढतो कलेने कलेने, चंद्र वाढतो कले कलेने, आणि इकडे वजन वाढतं किलो किलोने. आता ह्या दोन्ही गोष्टी जर समान नजरेने पाहायच्या असतील तर आपल्याला एकच उपाय करावा लागेल, जे तुम्ही आता पाहताय वजन वाढीचे बरेच कारण असतात. काही अनुवंशिक असतात, काही नुसतं खातच असतात, काही लहानपणी सडपातळ असतात, परंतु लग्न झाल्यानंतर आपोआप वजन वाढतं. काही जणांचे वजन वाढून वाढून फुटायची वेळ होती, परंतु ते कमी होत नाही. कारण तुम्ही आम्ही वजन वाढो की न वाढो, शरीर जाड लठ्ठ असो किंवा सडपातळ असो, आमचं चालणं बंद झालं, आमच्या खाण्याच्या पद्धती बदलल्या, आम्ही 7-8 तास मुबलक प्रमाणात झोपण्याचं आमचं प्रमाण कमी झालं. खास करून सगळ्यात महत्वाचं वजन वाढण्याचं कारण दुपारी आम्हाला झोपच येते, दुपारी झोपल्याशिवाय अजिबात जमत नाही. ही जी माणसं आहेत हे एक नंबरचे आळशी असतात आणि आळस हा माणसाचा तुमच्या वजन वाढण्याचा सर्वात मोठा शत्रू असतो. आता याला काहीतरी करावं लागेल. जे चाललंय पाठीमागं त्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील. मित्रांनो, वजन तुमचं कितीही असू द्या, तुम्ही तुमची खाण्याची पद्धत दिवसभरातली कशीही असू द्या, फक्त काही पद्धतींमध्ये बदल केल्यानंतर, तुमच्या दिनचर्येत बदल केल्यानंतर आपलं पोट हे जर वेळेत साफ होत असेल, तुम्ही काहीही खा, पण दिवसभरात स्वतःला 1 ते 1.5 तास सकाळी किंवा वेळच नसेल तुम्हाला सकाळी तर संध्याकाळी 4, 5, 6 वाजता दिवसभरातला 1-1.5 तास तुम्हाला हा वेळ द्यावाच लागेल. कारण तुम्ही ज्यावेळेस लहानाचे मोठे होता आणि साधारणतः 20, 22, 25 पर्यंत असता फारसा त्रास जाणवत नाही. परंतु आज सध्याची लाईफस्टाईल बदलली. 30-32 वर्षाच्या मुलांना मुलींना हार्ट अटॅक येऊ लागले. आजपर्यंत महिलांचं हार्ट अटॅकचं प्रमाण फार नगण्य होतं. आता महिलांना सुद्धा हार्ट अटॅक किंवा हार्टचे प्रॉब्लेम सुरू झाले. आमच्या शरीरामध्ये इतक्या कॅलरीज आहेत, आम्ही शरीराला म्हणजे त्या कॅलरीजला अजून जास्तीत जास्त आरामात राहावं शरीरात अशा पद्धतीनंच त्या ठिकाणी ठेवतो. आमच्या शरीरातलं टॉक्झिन आम्ही बाहेर काढायलाच तयार नाही. मग तुमची ती जाडी कमी कशी होणार, ते वजन कमी कसं होणार, तुमच्या शरीराकडे तुम्ही लक्ष कसं देणार? या सगळ्यांवर जालीम उपाय आहे, स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. तुम्ही कितीही श्रीमंत असू द्या, तुमच्याकडे अजिबात वेळ नसू द्या, तुमच्या दररोज कलेक्टर सोबत तर बैठका नसतात, तुमच्या दररोज प्रधानमंत्री मुख्यमंत्र्यांसोबत तर दररोज त्यांना तुम्ही काउन्सिलिंग तरी करत नसाल, तुम्ही दररोज 100, 200, 500 किलोमीटरचा प्रवास तर करत नसाल, दिवसभर सोफ्यावर बसता, ह्या चॅनलवरून त्या चॅनलवर, बायकोचं झालं की अजून घरातल्या दुसऱ्यांसोबत चर्चा आणि वाद आणि फक्त खाणं, आणि दर 10 मिनिटाला घरातल्यांना विचारणं काय केलंय खायला, आज काय बेत आहे. पण याच्यामध्ये आम्ही नक्कीच खाल्लं पाहिजे. बरीच जुनी माणसं म्हणतात मुलाबाळांना भरपूर खाऊ घाला, थोडं जरी सडपातळ दिसलं तरी त्यांना वाटतं की हा स्वतःकडे लक्ष देत नाही. मला एवढंच सांगायचंय, मी काय विद्वान डॉक्टर नाही, yoga तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या नुसत्या वजनाची घट करत नाही, तर तुमच्या बुद्धीत, विचारांमध्ये आणि तुमच्या कृतीमध्ये एक वेगळे बदल निर्माण करण्याचा प्रयत्न करतो.
6,
तुम्ही स्वतःसाठी काढलेल्या 1 ते 1.5 तासामध्ये जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बदल हा जाणवेल की नाही मला माहित नाही, परंतु तुमच्या शरीरामध्ये नक्कीच बदल जाणवेल. तो बदल का घडवायचा आहे?
10, 11,
ज्यावेळेस आपलं 20-22 वर्षाचं वय झाल्यानंतर आपण ज्यावेळेस पुढे निघतो त्यावेळेस आम्ही आमच्या शरीराकडे 100% दुर्लक्ष करतो. तुम्ही कधीही लक्षात घ्या, सुरुवातीचं लवचिक असणारं शरीर हळूहळू ते ताठर व्हायला लागतं. मोडेल पण वाकणार नाही. अरे का वाकणार नाही? वाक की बाबा, वाकल्याशिवाय तुझं काहीच होणार नाही.
आदित्य
कारण तू जर नाही वाकला कधी मोडून जाशील
2,
कळणार सुद्धा नाही. आणि आता जे जे वाकत नाहीत त्यांना मग
7,
हृदयाला मिस कॉल आल्याशिवाय राहत नाही. मला वेगळं सांगायचंय, तुम्ही आता तुमच्या शरीराकडे लक्ष देण्यासाठी जमेल त्या पद्धतीनं कमी वाहनांचा वापर करून चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
शेवटचा ओम श्री सवित्र
प्रत्येक व्यक्तीनं दररोज कमीत कमी 3, 4, 5 जमेल तसं किलोमीटर चाललं पाहिजे. नाही तुम्हाला चालणं जमलं तर मी तुम्हाला 1-1.5 तास जो मागितलाय,
9,
योगातील शारीरिक प्राथमिक हालचाली असतील,
12.
चांगल्या पद्धतीनं सूर्यनमस्कार, जे आदर्श सूर्यनमस्कार घातले पाहिजेत, शयन स्थितीतले काही वेगळे वेगळे प्रकार असतील, दंड स्थितीतले काही वेगळे वेगळे प्रकार असतील, बैठक स्थितीतले काही वेगळे वेगळे प्रकार असतील, ते तुम्ही केलेच पाहिजेत. बोटांपासून केसांपर्यंत शरीराच्या प्रत्येक अवयवांची, स्नायूंची हालचाल आणि त्यांना बसणारा ताण हा तुमच्या शरीराला आणि तुमच्या आयुष्याला हा दिवसेंदिवस तुमचं आयुष्य वाढवण्याचा प्रयत्न करतो.
तुमची काळजी
खाण्याने क्रांती नाही होणार, खाण्याने तुमची भूक भागू शकते, परंतु तुमचं पोट काही तास रिकामं सुद्धा असलं पाहिजे. जर सतत त्या टाकीमध्ये भरत राहिलात तर ड्रेनेज लाईन चॉकअप होऊन
बंद करून
कधी कधी तुम्हाला माहिती आहे ड्रेनेज लाईनला सुद्धा घुशी लागतात, तसं मग शरीराला वेगळे वेगळे आजार जडल्यानंतर मग ह्या सिरिंजद्वारे तोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये वयोमानानुसार डायबिटीज आलेला असतो.
करायचा आहे. पूर्ण शरीर
डायबिटीज तुम्हाला कळतो न करतो अजून वेगळे वेगळे आजार सुरू झालेले असतात आणि वेगळ्या वेगळ्या आजारानुसार तुमचं आयुष्य तुम्हीच कमी करायला लागता.
त्याकडे
माझं प्रामाणिक ठाम मत आहे, तुम्ही नॉनव्हेज खा, दिवसभरात काहीही खा, पण त्याची वेळ मर्यादा ठरवली पाहिजे.
लक्ष द्यायचं आहे.
तुम्ही बऱ्याच वेळेस ऐकलं असेल किंवा मी पण सांगण्याचा प्रयत्न करेन, सकाळी तुम्ही श्रीमंतासारखं जेवण जेवलं पाहिजे किंवा तो आहार घेतला पाहिजे.
श्वास येतो कसा, श्वास जातो कसा,
दुपारी तुम्हाला जमलंच तर मध्यमवर्गीयांसाठी सारखं जेवलं पाहिजे.
याकडे लक्ष द्यायचंय.
संध्याकाळी मात्र गरिबासारखं तुम्ही खाल्लं पाहिजे, अल्पसं खाल्लं पाहिजे. कारण सकाळी तुम्ही जे खाल्लेलं असतं त्याची जी पचन क्रिया क्षमता आहे ती दुसऱ्या दिवसाच्या सकाळपर्यंत ती डायजेस्ट व्यवस्थित झालं पाहिजे. आणि शक्यतो जर संध्याकाळी तुम्ही फक्त फळ खाल्ली तर अतिउत्तम. आम्ही पाणी सुद्धा वेळेवर नीट पियत नाही हो. पाणी सुद्धा पृथ्वी तलावरचं पाणी संपून जातं की काय असं ढसाढसा पद्धतीनं पाणी पितो. नाही, थांबा. ज्यांचं वजन जास्त आहे माझी त्यांना हात जोडून विनंती, तुम्ही दिवसभरात कमीत कमी 2-3 लिटर 4 लिटर पाणी पिलंच पाहिजे.
गहरा श्वास छोड़,
परंतु ते कशा पद्धतीनं पिलं पाहिजे, वजन कशामुळे वाढतं?
और एक गहरा श्वास.
पाणी सुद्धा तुम्ही चहासारखं पिलं पाहिजे, हळूहळू पाणी पिलं पाहिजे, बसून पाणी पिलं पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला आता सवय लावावं लागेल.
संतान बसायचं आहे.
आणि ज्या गोष्टी सुरू आहेत दररोज ह्या गोष्टी करा.
वज्रासनामध्ये सगळ्यांनी बसण्याचा प्रयत्न करायचा आहे.
नसेल तर तुम्ही आमच्याशी जोडले जा, काही तुमच्याकडून घेणार नाही, परंतु तुमच्या चेहऱ्यावर एक सुखद आनंद, एक आनंदी चेहरा आणि निरोगी शरीर ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न तुमच्या माझ्या आपल्या सहवासातून निर्माण होईल.
पहिले 10-15 मिनिट असे वज्रासनाची कृती करायची नाही. डोळे उघडायचे नाही,
तुम्हीच वजन कमी करण्यासाठी दुसरीकडे 1000 रुपये खर्च करा, मी म्हणेल तुम्ही तिकडे 1000 नाही लाखो खर्च करा, फरक नाही पडणार.
डोळे उघडून बघायचं. 3 स्टेप आहेत, माहिती आहे तरी सांगतो. वज्रासन कमरेवर सारखे हात ठेवायचे आणि घशाला घासून श्वास 6 सेकंद वर घ्यायचा आहे.
इकडं फक्त वेळ द्या, आपोआप तुम्हाला खिशातून पैसे काढायची सुद्धा गरज पडणार नाही. उलट तेच तुमचे गेलेले पैसे, तुमच्याच शरीरात झालेला बदल हा तुमच्या चेहऱ्यावरच्या निरोगी हास्यापेक्षा, स्मित हास्यापेक्षा तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद तुमच्या कुटुंबातल्या लोकांच्या चेहऱ्यावर ज्यावेळेस दिसेल, त्यांना जाणवेल, त्यावेळेस तुमचं वजन नक्कीच कमी झाले असेल.
घशाला घासून श्वास आणि 6 सेकंद सोडायचा आहे. कृती सगळेच केली जाईल, करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नाही जास्त आवाज आला तर घशाला घासून श्वास भरायचा. ती आहे. नंतर हात मांडीवर घ्यायचे, दुसरी बरोबर उजव्या पाठीवर घेऊन दोन्ही हात समोर एकमेकांना चिपकवायचे आहेत.
आणि माझा शब्द आहे, 1 महिना प्रयत्न करा, नंतरचा दुसरा महिना सुरू करा आणि तिसऱ्या महिन्याला 90 दिवसात बघा, महिन्यालाच तुमचं 10-12 किलो वजन आपोआप, कुठल्याही गोळ्या औषध न खाता, कुठलाही ताणतणाव न घेता, तुम्हाला जेवढं जमेल तेवढंच तुम्ही करायचंय.
परत कृती घशाला घासून श्वास वर घ्यायचा, घशाला घासून सोडायचा आहे. परत 30 वेळ झाल्यानंतर परत हात खाली. तिसरी स्टेज, सरळ हात वर आपल्या पाठीवर
याच्यामध्ये तुमच्या शरीराच्या छोट्या मोठ्या कुरबुरी असतील, काही वेगळे वेगळे त्रास असतील, कधीही निघून गेले कळणार सुद्धा नाही.
भिंतीवर कोपरे आकाशात, परत घशाला घासला श्वास परत घशाला घासला श्वास खाली. त्या पद्धतीनं नंतर भस्त्रिका आहे, करून मांडी घालून बसायची.
आणि मी चांगल्या दाव्यानं सांगू शकतो की तुम्ही दिलेला वेळ हा नक्कीच वाया जाणार नाही.
ही कृती पहिल्यांदा हात कमरेवर ठेवायचे, डोळे बंद.
तिकडं महिन्याला 5000 खर्च कराल, मी सांगतोय हे जर गोष्टी केल्या तुम्ही स्वतःहून मला महिन्याला फक्त 1000 रुपये द्याल, मी ते घेणारच नाही.
वज्रासनामध्ये सूचनांकडे लक्ष द्यायचं, डोळे उघडायचे नाही.
पण तुमची जी शारीरिक भूक आहे, जी सवय आहे किंवा जी पद्धत आहे ती चांगल्या पद्धतीनं बदलल्याशिवाय राहणार नाही.
श्वास भरा, जास्त श्वास भरायचा.
म्हणून आत्ता एवढंच सांगेल, अजून बऱ्याच गोष्टी बोलायच्यात, बऱ्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या शरीराकडं, तुमच्या स्वतःकडं आणि तुमच्या चेहऱ्याकडं ज्यावेळेस तुम्ही पाहाल त्यावेळेस तो चेहरा कधीच दुःखी जाणवणार नाही, कधी टेन्शनमध्ये जाणवणार नाही, तर तो नेहमी प्रसन्न चेहरा असेल. एवढंच या माध्यमातून सांगतो. वजन वाढलं असेल किंवा वजन जास्त असेल, टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त संपर्कात राहा, वेळ द्या आणि या युट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल असेल, कुठलंही असेल, जोडले जाऊया आणि चांगलं काहीतरी करूया. कारण शेवटी शरीर ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. आपल्याला आजपर्यंत गुरु करायची सवय, आपण गुरु करतो सुद्धा, परंतु तो नंतर कालांतराने निघून जातो. शरीराला गुरु करा. शरीर आयुष्यभर तुमच्या सोबत राहतं. तुम्ही जिवंत असेपर्यंत, तुमचे प्राण आहे तोपर्यंत त्याच शरीराला गुरु मानून निरोगी शरीर ठेवण्याचा प्रयत्न करा. भारी वाटेल, मस्त वाटेल. शरीराच्या संपत्तीपेक्षा दुसरी कुठलीही संपत्ती महत्वाची नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. निरोगी राहा, मस्त राहा. करे योग रहे निरोग.